इनरव्हील क्लब ऑफ मावळ शक्ती आणि इनरव्हील क्लब ऑफ पुणे ई गुडविल यांचा पदार्पण समारंभ. मावळ तालुका प्रतिनिधी सो शारदा ठुले. तळेगाव दाभाडे येथे उत्साहात पार पडला. इनरव्हील डिस्ट्रिक्ट 313च्या डिस्ट्रिक्ट चेअरमन डॉक्टर आशा देशपांडे यांच्या हस्ते इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ सभागृहात दोन्ही क्लबचा शपथग्रहण सोहळा संपन्न झाला. यावेळी पास्ट डिस्ट्रिक्ट चेअरमन अपर्णा प्रधान, मोहिनी राठी, मदर क्लब प्रेसिडेंट डॉक्टर कमलजीत कौर, मावळ शक्ती अध्यक्ष ज्योती राजवडे, सेक्रेटरी सुरैया शेख, पुणे इव्हिल गुडविल अध्यक्ष श्रुती क्षीरसागर व सेक्रेटरी समृद्धी विभुदे यांची प्रमुख उपस्थिती होती. तुतारी वादन आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. आपल्या मनोगतात डॉक्टर आशा देशपांडे यांनी पुणे गुडविल क्लबची स्थापना आपल्या कार्यकाळात पूर्ण झाल्याबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच दिव्यांग व सर्वसामान्य महिलांचा पहिली मावळ शक्ती क्लब 105 देशामध्ये स्थापन झाल्याबद्दल अध्यक्ष ज्योती राजविडे व डॉक्टर कमलजीत कौर यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया सोळुंखे यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजश्री नाईकरे यांनी मानले. स्नेहभोजनाचे कार्यक्रमाची सांगता झाली.
इनरव्हीलचं बॉन्डिंग बघायला मिळतं. तर तुम्ही जरूर आधी तुमच्या क्लबमध्ये हे बॉन्डिंग एस्टॅब्लिश करा, स्थापन करा. मैत्री भावनेतून सगळ्या एकत्र या आणि एक तुमची युनिटी कायमच तुम्हाला पुढे घेऊन जाईल. तर मी IWC Pune E goodwill Shruti आणि IWC Maval शक्ती ज्योती राजगुडे, तुम्हाला दोघींना आणि तुमच्या पूर्ण क्लबच्या टीम्सना आणि मेंबर्सना माझ्या शुभेच्छा देते आणि माझं प्रेम आणि माझ्या.